तर ठाकरेंच्या सेनेचे माजी आमदार आणि पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख दगडू सपकाळ यांची मध्यरात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भेट घेतली. माजी आमदार दगडू सपकाळ यांची मुलगी रेश्मा सपकाळ ही प्रभाग क्रमांक 203 मधनं इच्छुक होती. रेश्मा सपकाळ यांना उमेदवारी नाकारून भारती पेडणेकर यांना उमेदवारी दिली, त्यामुळे दगडू सपकाळ नाराज आहेत अशी चर्चा आता सुरू झालेली आहे.
दगडू सपकाळ हे शिवसेनेचे जुने जाणते नेते आहेत, पदाधिकारी आहेत, आमदार होते. त्यांच्या मुलीला उमेदवारी जसे मिळाली नाही तसे अनेक ज्येष्ठ नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या जवळच्या लोकांना उमेदवारी मिळाली नाही. जर उमेदवारी मिळाली नसेल त्यामागे काही कारणं असतील. दगडू सपकाळ आणि त्यांचं कुटुंब हे कायम ठाकरे कुटुंबाबरोबरच राहिलं आहे. पण जेव्हा एखादी उमेदवारी विशिष्ट व्यक्तीला दिली जात नाही तेव्हा त्यामागे काही त्या त्या भागातली स्थानिक कारणंसुद्धा असू शकतात आणि ती डावलून उमेदवारी देणं म्हणजे उमेदवाराचा पराभव घडवणं असं असतं. हे आमच्या दगडूदादांनासुद्धा माहिती आहे. ठीक आहे, ते नाराज असू शकतात, आम्ही त्यांच्या घरी जाऊ.